आता इथे धपाट्यासाठी आपण घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ 6 वाटी घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ आहे हे 2 वाटी घेतलेलं आहे आणि हे आहे तांदळाचं पीठ 1 वाटी आणि डाळीचं पीठ 1 वाटी. अशा पद्धतीने हे पीठ घेतलेलं आहे. आणि आता आपण आधी बारीक केलेला मिक्सरला बारीक केलेलं वाटण यामध्ये घालणार आहोत आणि हे सर्व मळून घेणार आहोत. आपल्याला हवं तेवढं नंतर आपण चवीनुसार मीठ घालू शकतो यामध्ये. आणि इथे आपण आधी बारीक केलेली मिरचीची पेस्ट, ही आहे कोथिंबीर, हळद आणि तीळ, हे सर्व यामध्ये घालणार आहोत.
बोल की, पुन्हा बोलायचं.
आता हे सर्व यामध्ये घालून घेऊन हे मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं पीठ मळायचं आहे हे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे सर्व मळून घेणार आहोत. आता इथे धपाट्याचं पीठ मळून झालेलं आहे आणि आता आपण याची धपाटे करून घेणार आहोत. आता हे पांढरं कापड घेतलेलं आहे आणि हे कापड आपण भिजवून घेणार आहोत. पीठ झालेलं आहे.
मीठ मग मी कसं.
आता या पिठाचे आपण मध्यम साईजचे गोळे करून घेतलेले आहेत आणि आता हे या फडक्यावरती आपण थापून घेणार आहोत. आता याला पाणी लावत लावत आपण हे पातळ आणि गोल करणार आहोत. कपड्यावरचं धपाटं म्हणतात याला. छान असा गोलाकार आलेला आहे याला. धपाटा आपण तव्यावरती घालून घेणार आहोत. तवा तापलेला आहे, यावरती आपण पाणी घालून घेणार आहोत थोडंसं. असं पाणी पसरून घ्यायचं आणि याला होलं पाडून घ्यायची, जेणेकरून सगळीकडून वाफ जाऊन ते धपाटं व्यवस्थित पचतं.
अजिबात कापडाला चिटकत नाही आहे धपाटं. आणि त्याच्या कडेला आपण तेल सोडून घेणार आहोत आणि त्यानंतर थोडंसं पाणी आणि यावरती झाकण ठेवायचं. ते काढूपर्यंत. अशा पद्धतीने ही सर्व धपाटी आपण करून घेणार आहोत. आता हे धपाटं पचलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. खूप छान, अगदी तव्याला चिटकत नाही. खूप छान आणि सुंदर धपाटे तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण ही सर्व धपाटी करून घेणार आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.